नमस्कार. खरं तर आई होणं फार सोपी गोष्ट नाही आहे, कारण बाळ जन्माला आल्यापासून बाळाच्या प्रत्येक बारीक सारीक गोष्टीकडे आईला लक्ष द्यावं लागतं. कारण जेणेकरून बाळाला जर एखादा त्रास झाला तर तो आईच्या लवकर लक्षात येईल आणि ती लवकर त्यावर काहीतरी उपाय पण शोधू शकेल. बाळ झाल्यावर बाळाच्या विकासाचे वेगवेगळे टप्पे असतात. त्यातलाच एक महत्त्वाचा भाग म्हणजेच बाळाला दात येणे. बाळाला दात येणे हे बाळासाठी खूप अनुकूल असते. अन्न नीट चावून खाता येण्यासोबतच बाळाला व्यवस्थित आणि स्पष्ट बोलण्यासाठी बाळाला दात खूप महत्त्वाचे असतात. बाळाला दात येत असताना बाळाच्या हिरड्या सुजणे, दुखणे, लाल होणे, सळसळणे, त्यांचे कान दुखणे, डोकं दुखणे, बाळाने आहार पोटभर न घेणे, बाळाची शांत झोप न होणे, बाळाने सतत चिडचिड करणे किंवा रडणे असे त्रास दिसून येतात. काही मुलांमध्ये दात येत असताना उलट्या, जुलाब होणं, ताप येणं, पोटदुखी होणं, त्यांना जंत होणं असेही त्रास दिसून येतात. त्यामुळे लहान मुलांना दात येत असल्याची लक्षणे दिसू लागल्यापासूनच काही गोष्टींची विशेष काळजी घेणं फार गरजेचं असतं. बाळाची काळजी घेतली तर दात येत असताना त्यांना जे होणारे हे काही त्रास आहेत हे त्रास होणार नाहीत आणि बाळांना सहजरित्या दात येण्यास मदतही होईल. बाळाला दात येण्यास केव्हा सुरुवात होते? खरं तर प्रत्येक बाळाचा वाढीचा स्वतःचा कसा एक वेग असतो, त्यामुळे बाळाला दात येण्यास सुरुवात होण्याचे असे कोणतेही विशिष्ट वय नसते. आता माझ्या लहान मुलाला पहिला दात हा तो चार महिन्याचा असताना आलेला आणि याच्या उलट माझ्या मोठ्या मुलाला तो एक वर्षाचा होऊन गेला तरी त्याला दात नव्हते आले. तो वर्षाचा झाल्यानंतर त्याला दात येण्यास सुरुवात झाली. तर हेही अगदी सामान्य आहे. जर बाळाला दात लवकर आले तरी घाबरण्याचं कारण नाही आणि उशिरा आले तरी घाबरण्याचं काही कारण नाही. हे अगदी सामान्य आहे. लहान मुलांना दात येत असताना जे त्रास होतात त्यातील कोणताही त्रास माझ्या मुलांना झाला नाही, कारण दा त्याला दात येत आहेत हे लक्षणं मला दिसल्यापासूनच मी काही गोष्टींची खूप काळजी घेतली, त्यामुळे त्याला दात सहज निघाले. आणि आज त्याबद्दलच आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत, जेणेकरून जे त्रास होत आहे मुलांना त्यावरती आपण काय उपाय करू शकतो आणि बाळाला आराम कसा मिळू शकेल हे आपल्या लक्षात येईल. व्हिडिओच्या शेवटी मी असा एक उपाय सांगणार आहे जेणेकरून बाळ आहार घेत नसेल तरीही त्याला पोट व्यवस्थित भरायला मदत होईल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बाळाला दात येताना कोणती लक्षणे दिसतात? पहिलं आहे बाळाच्या हिरड्या सळसळतात. दात येताना पाच सात दिवस अगोदरपासूनच बाळाच्या हिरड्या थोड्याशा फुगतात, म्हणजे थोड्या सुजलेल्या पण असतात. त्यामुळे बाळाला नेहमी काहीतरी चावण्याची इच्छा होते. बाळ हातातली जी काही खेळणी, कपडे, हाताची बोटं, जे काही त्याच्या हातात त्याला भेटेल ते सगळं तोंडात घालतो आणि चावण्याचा प्रयत्न करतो, हिरड्याने दाबण्याचा प्रयत्न करतो. हे साहजिकच आहे. बाळ जेव्हा असे सतत करत असेल तेव्हा ते दात येण्याचे लक्षण आहे असे समजावे. दुसरं आहे तोंडातून लाळ गाळणे. बाळाच्या तोंडातून नेहमीपेक्षा जास्ती आणि सतत लाळ गळते. बाळ नेहमी काहीतरी चावण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळे हे लाळेचे प्रमाण अधिकच वाढून जाते. हे देखील अगदी नॉर्मल आहे, नैसर्गिक आहे. बाळाचे दात निघाल्यानंतर हा त्रास आपोआप कमी होतो, बंद होतो. माझा मुलगाही भरपूर लाळ गाळायचा जेव्हा त्याला दातांचा इश्यू होता त्यावेळेस. यासाठी कोणतेही घरगुती किंवा अघोरी उपाय करायची गरज नाही आहे. बाळाच्या फक्त स्वच्छतेकडे तुम्ही जास्तीत जास्त लक्ष द्या. तिसरं आहे गाल सुजणे आणि कान दुखणे.
बाळाला दात येण्याअगोदर बाळाच्या हिरड्या आणि थोड्या प्रमाणात त्याच्या गालावर देखील सूज दिसते. तसेच बाळाला कान दुखतो आणि किंवा त्याला जडपणा वाटतो. अशा वेळी बाळ सतत त्याच्या कानामध्ये बोट घालतो किंवा कान ओढण्याचा प्रयत्न करतो. चौथा आहे डोके दुखते. मोठ्या व्यक्तींमध्ये जसे दातांच्या समस्येसोबतच डोकेदुखीचा त्रास होतो, त्याचप्रमाणे काही बाळांमध्ये दात येताना डोकेदुखीचा त्रास होतो. अशा वेळी बाळ खूप चिडचिड करते, सतत रडते, तर्याईक होते, हट्टीपणा करते, शांतपणे झोपत नाही, असे भरपूर प्रमाणात त्रास होतात. पाचवा आहे बाळ आहार टाळून आईच्या दुधाचा जास्त प्रमाणात हट्ट करतो. बाळाला दात येताना बाळाच्या हिरड्या फुगणे, लाल होणे असे त्रास दिसून येतात. त्यामुळे बाळाला कोणतेही अन्न खाताना त्याचा त्रास होतो. त्यामुळे बाळ आहार टाळून आईच्या दुधासाठी हट्ट करते आणि मग यामुळे बाळाचे पोट नीट भरत नाही आणि त्यामुळे बाळाला शांत झोप येत नाही, बाळाची चिडचिड होते, बाळाचे वजन कमी होऊ शकते. बाळाला दात येत असताना बाळाच्या हिरड्या दुखतात, सळसळतात, सुजतात आणि लाल होतात. त्यामुळे बाळाला सतत खेळणी, कपडे, वस्तू हातात चावण्याची इच्छा होते. चावल्यामुळे हिरड्यांना आराम मिळतो. त्यामुळे बाळ सतत काहीतरी चावण्याचा, चघळण्याचा प्रयत्न करतो. अशा वेळी बाळाच्या कपड्यांची, खेळण्याची, वस्तूंची स्वच्छता ठेवणे गरजेचे असते. व्यवस्थित स्वच्छता नसेल तर बाळाला जंतुसंसर्ग खूप लवकर होऊन उलटी, जुलाब होणं, ताप येणं, पोटदुखी होणं, जंत होणं असे त्रास होणं चालू होतं. बाळाच्या हिरड्या दुखत असतील किंवा सळसळ करत असतील तर त्यांना आराम मिळवण्यासाठी तुम्ही डिकेमालीची पुढचा दिवसातून दोन तीन वेळा हिरड्यांवरती मसाज करू शकता. बोटांवरती किंवा बेबी ब्रशवरती डिकेमालीची पूड घेऊन बाळाच्या हिरड्यावरती हळुवारपणे हाताने चोळा, म्हणजे दुखणं कमी होऊन लालसरपणासुद्धा कमी होण्यास मदत होईल. डिकेमाली पूड व्यवस्थित वस्त्रगाळ केली असावी याकडे लक्ष द्या. तसेच बाळाच्या तोंडात हात ठेवण्यापूर्वी हात स्वच्छ करा. डिकेमाली बाळाचे दात सहजपणे येण्यासाठी एक औषधी असते. तसेच बाळाला येणारा ताप कमी करण्यासाठीही उपयुक्त असते. बाळाच्या बाळगुटीमध्ये सुद्धा आपण डिकेमाली नियमितपणे उगाळली जाते. माझ्या बाळगुटीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवली पण आहे. आपण डिकेमाली जर बाळाला बाळगुटीमध्ये या सगळ्या गोष्टी दिल्या जातात, जर बाळाला तुम्ही नियमितपणे बाळगुटी दिली तर बाळाचे दात सहजपणे येण्यासही मदत होते. बाळाला दात येत असताना बाळाच्या हिरड्या दुखतात, मग त्यावर आराम मिळवण्यासाठी आपण बाळाच्या हिरड्यांना गरम आणि थंड शेक देऊ शकतो. थंड मसाज देण्यासाठी आपण जेल बेस्ड टीथर फ्रीजरमध्ये ठेवून ते थंड करून बाळाला चावण्यासाठी देऊ शकतो. अशा थंड टीथरच्या शेकमुळे बाळाच्या हिरड्यांचे दुखणं आणि सळसळणंही कमी होतं. बाळाच्या हिरड्यांना गरम शेक देण्यासाठी कोमट पाण्यामध्ये जेल बेस्ड टीथर थोड्या वेळासाठी ठेवून असे कोमट टीथर बाळाला चावण्यासाठी देऊ शकता किंवा बेबी ब्रश कोमट पाण्यामध्ये बुडवून बाळाच्या तोंडामध्ये हिरडीवरती ठेवून त्याचा शेक देऊ शकता. लहान मुलांसाठी टीथर घेताना प्लास्टिकचे न घेता जेल असणारे आणि मऊ घ्या, जेणेकरून लहान मुलांना त्यातून कोणतीही इजा होणार नाही. लहान मुलांना चावण्यासाठी तुम्ही ज्येष्ठमधाची मोठी काडी, मोठी खारी किंवा गाजर असे पदार्थही देऊ शकता, परंतु हे पदार्थ तुम्ही स्वतःच्या हातामध्ये ठेवून बाळाला फक्त चावण्यासाठी देऊ शकतात. हे पदार्थ बाळाच्या तोंडात जाणार नाही किंवा अडकणार नाही याची विशेष काळजी घेणं फार गरजेचं आहे. त्यामुळे मुलांच्या हातात हे पदार्थ देऊन त्यांना चावण्यासाठी ते तुम्ही ठेवू शकता. बाळाच्या हिरड्यांवर मध चोळा.
हिरड्यांचा लालसरपणा, त्यामुळे होणारी सळसळ आणि दुखणं हे कमी करण्यासाठी मदत होईल. डिकेमाली आणि मध एकत्र करून हे मिश्रणसुद्धा आपण बाळाच्या हिरड्यांवरती चोळू शकतो. हिरड्या जास्त प्रमाणात दुखत असतील, लालसरपणा कमी होत नसेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने क्रीम वापरू शकतात. हिरड्यांच्या वेदना खूप जास्त प्रमाणात होत असेल तर डॉक्टरांकडून काही वेदनाशामक औषधही तुम्ही घेऊ शकता. लहान मुलांना दात येताना त्यांचं कान दुखणं, गाल दुखणं, डोकं दुखणं असे त्रास दिसून येतात. बाळाच्या वेदना कमी करण्यासाठी आपण त्यांना कोमट कपड्याने मसाज दिला तरी त्यांच्या वेदना कमी होऊ शकतात. तसेच खोबऱ्याच्या तेलाने बाळाच्या डोक्याला, कानाला आणि गालाला हळुवारपणे मसाज करू शकतात. कोमट शेक आणि मसाज यामुळे दुखणं आणि सूज कमी झाल्याचे दिसून येते. बाळाला दात येत असताना बाळाच्या तोंडातून लाळ बाहेर पडण्याचं प्रमाणही वाढलेलं असतं. बाळाच्या चेहऱ्याची त्वचा, कपडे सतत ओलसर राहतात. अशावेळी बाळाच्या चेहऱ्यावर रॅश, पुरळ होऊ शकते. लाळ व्यवस्थित स्वच्छ केली जाईल, त्याची त्वचा ओलसर राहणार नाही, कोरडी पडणार नाही याची काळजी घ्या. बाळाचे दात आले की ही लाळ गळण्याचं प्रमाणही आपोआप बंद होऊन जाईल. बाजारात मिळणारे फूड स्मॅशर वापरा. स्मॅशरमध्ये फळांचे छोटे छोटे तुकडे टाकून किंवा मऊ शिजवलेले अन्नपदार्थ टाकून हे स्मॅशर आपण बाळाला चावण्यासाठी देऊ शकता. त्यामध्ये तुम्ही बटाटा, रताळू, फ्रूट्समध्ये जे पण काही फ्रूट्स आहेत ते तुम्ही बाळाला त्यामध्ये देऊ शकतात. फळांचा रस किंवा अन्नपदार्थ लहान मुलांना तोंडाला छान चव देतील, त्यामुळे बाळाचा पोटही भरेल आणि काहीतरी चावून हिरड्यांना आराम पण त्यांना मिळत असल्यामुळे बाळ ते व्यवस्थित चावून पण खातील. बाळाला जेव्हा आहार खाण्याची इच्छा होत नाही तेव्हा पातळ स्वरूपातील सूप, खीर किंवा फळांचे रस द्या किंवा मऊ शिजवलेली खिचडी अगदी रबरबीत स्वरूपातील देऊ शकतात. हे सगळे पदार्थ बाळाला कोमट स्वरूपात देण्याचा प्रयत्न करा, म्हणजे कोमट स्वरूपातील मऊ पदार्थ बाळाला न चावता खाता येतील आणि त्याच्या हिरड्यांना छान शेक पण मिळून जाईल, त्यामुळे त्याला आराम भेटेल आणि त्याचा बाळाचा जो आहार आहे तो पोटभरसुद्धा होईल. हे सगळे उपाय मी माझ्या बाळासाठी दात येण्याची लक्षणे दिसल्यापासूनच करत होते. त्यामुळे माझ्या मुलाला जास्त हिरड्यांचा सुजणं किंवा दुखणं, घास दुखणं, डोकं दुखणं, कान दुखणं हे असले कसलेही त्रास झाले नाही. आणि यात आज आणखीन एक गोष्ट मी त्याला नियमितपणे देत होती ती म्हणजे बाळगुटी. बाळगुटीमध्ये असणारी डिकेमाली, हिरडा, मुरडशेंग, ज्येष्ठमध हे सगळे पदार्थ बाळाचे दात व्यवस्थित येण्यासाठी खूप फायदेशीर आहेत आणि मला त्याचा भरपूर फायदाही दिसून आला. म्हणूनच मी बाळगुटीचा व्हिडिओ, माझा अनुभव मी शेअर केलेला आहे, तो तुम्ही चॅनलवर नक्की बघू शकता. तर अशा पद्धतीने दात येण्याची लक्षणे दिसू लागल्यापासूनच बाळाची जर व्यवस्थित काळजी घेतली तर बाळाला पुढे होणारा त्रास कमी होईल आणि बाळाचे दात हे सहजपणे येण्यासही मदत होईल. तर अशा पद्धतीने आपला हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला काही प्रश्न असतील, शंका असेल तर तेही तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी त्याची उत्तरं नक्की देईल. आणि aaipan bhari या चॅनल तुम्हाला हे आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.